नमस्कार, मी Vaishali Bodake. कसे आहात तुम्ही? मजेत? मी पण मजेत आहे. आणि खूप पाऊस आहे, पाऊस होणार आहे आता, खूप गरमी आहे. आणि आज आहे ना माझ्या मैत्रिणीच्या मिरच्या निसायला आम्ही टॅरिसवर आलेलो आहे आणि आज तुम्हाला मिरच्यांचा व्हिडिओ आम्ही तुम्हाला शेअर करणार आहोत आणि खूप मजाक मस्ती करत आम्ही हे कामं करतो. तर बघा आता ह्या माझ्या मैत्रिणी सगळ्या जमल्या आहेत आणि हे बघा यांच्या मिरच्या आहेत. तर ह्या आज मिरच्या साफ करतात. कसं वाटतंय तुम्हाला आज तुम्ही मिरच्या हे सगळं मसाल्याचं काम काढलंय तर?
छान छान वाटतंय आम्हाला, मजा वाटते, सगळ्या मैत्रिणी जमलोय, छान मजा चालली आमची.
छान मजा वाटते. हा हा, मग आता एक नाव घ्या ना.
नाव मला नाही येत, मी नाही घेत, मी हे पाठ
काय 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 मला नाही येत आणि मी नाही घेत.
मला नाही येत, मी नाही घेत, मी हे काय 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 पुढचं, मी हे साधी ज्ञानदेव भरतारांची काय नाही नाही
मी हे साधी का वापरते कापसाची गादी. हा.
आणि
भरलेलं टप नको दाखवायला का? हे बाया काम नाही करते म्हणते नुसतं ते.
शंकराच्या पिंडी बेल घालते वाकून, ज्ञानदेव भरतारांचं नाव घेते सर्व मंडळीचा मान राखून.
वा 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 वा, तालिया.
घड्याळात वाजली एक आणि सकारामची बनव नाही, तुझ्या पप्पाचं नाव घे.
क्या कर रहे हो? बादाम कर रहे हो?
संगीता वया टपान भरून. अगं घे ना ग, अगं नाव घे ना पोरी.
ओ घ्या ना ताई.
मुझे नहीं आता तो भी हमरा हाँ, अच्छा बोला, ऐसा आगड़म दगड़म
हा देखो ना भाभी, भाभी करके दिया सब. भाभी अच्छी है, आगडम दगडम
आगडम फ्री फ्री आहे भाभी,
घ्या ना ताई. आगडम दगडम इथे हो ताई, घ्या नाव घ्यायला.
कर दिया.
अंड्यावर अंड सात, त्याच्यावर साखरेची परात, सखाराम भरतार बसले दारात, मी कशी जाऊ घरात.
ते हे बघा, हे काय करायचं भाभी याचं?
साफ करने का
इसका अचार बनाते आप?
अचार अचार बनाती हूँ, नहीं साफ करती हूँ,
साफ करने का है ना? हाँ हाँ, टाइम पास थोड़ा बैठ बैठ के हवा खा के टाइम पास हो रहा है, हो रहा है.
अलग करने का बादाम टाइम पास हो रहा है.
तुम्हारे गांव का नाम क्या है?
जामनगर,
जामनगर, गुजरात जामनगर है.
गुजरात जाम.
मुझे लेके जाओ ना आपके गांव में एक दिन.
चलो,
चलेंगे, घूम के आएंगे. तुम्हारे जैसा घाघरा डालेंगे, फिर जरा दांडिया खेलेंगे.
बहुत बढ़िया.
आदलं घर मधलं घर मधल्या घरात गादी गादी उशी उशी बशी बशी चा चात पडली माशी. जयप्रकाशने केली काशी, मी धरली एकादशी.
अरे वा, एक घेतलं, मस्त नाव घेतलंय.
एका
मग एकादश आहे ना आज, एकादशीचं नाव छान घेतलं त्यांनी.
छान, भारी भारी.
घ्या आता
गाना भाभी गाणं बोलो.
गाणं बोलो भाभी.
कौन सा गाना बोलो?
मराठीत गाणं बोलायला लावा आता.
चलो चलो
चला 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 म्हणा, चला चला म्हणा, चला म्हणा.
चलो चलो म्हणा, चला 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 म्हणा.
रंगाच नाही.
जानू वीणा. एकदम दगडम दगडम दगडम.
मिरची लय लय मिरची घ्या. काय ल- काय म्हणले? लवंगी मिरची काय?
हाय हाय मिरची, हाय हाय मिरची, लवंगी मिरची, बहुत बढ़िया मिरची, बहुत तीखी मिरची.
हा हा. मला म्हणत्यात लवंगी मिरची.
मला म्हणत्यात लवंगी मिरची. मेरी बादाम कहाँ गई?
वो मिर्ची इधर रखो.
क्या नहीं बोली क्या?
यहाँ ऐसे.
एक एक पकड़ो हाथ में.
आता भाभी गाणं म्हणणार आहे, पकडा एक एक आता.
गाना गा रही हूँ, एक एक पकड़ो.
हा, बोल.
हाय हाय मिरची, लवंगी मिरची.
हाय हाय मिरची,
म्हणा म्हणा, हाय हाय मिरची, लवंगी मिरची.
बहुत लगी मिर्ची. लगी कि नहीं लगी? नहीं लगी.
रुपालीच्या मम्मीने एवढा लिंबू सरबत बनवून आणलेला होता.
Oh my God.
मिरच्या साफ करता करता खूप खूप ताण लागली, आम्ही तो स- संपवून टाकला आणि आता एवढाच राहिलेला आहे, तो आम्ही भाभीला देतोय.
भाभी मेरे पास है, मेरे को नहीं चाहिए.
अरे बाबा पी ना.
नहीं चाहिए, वो एक ही है, अलग सी है मेरा.
आपका अलग से है?
कौन सा है?
कौन सा है वो?
घेऊन ये थंडीची बॉटल आणली.
इंग्लिश है, देसी नहीं.
या भाभीने मी स्पेशल डिश आणलेली आहे आणि आमची पार्टी चाललेली आहे. तुम्हाला घ्यायचंय का एक घोट?
नको.
अरे बोतल, ग्लास में पिया था, आज बोतल में पियेंगे. चलो चलो.
क्या पानी क्या है बोतल में?
विस्की है, विस्की.
आयो, भाभी माहिती देसी है क्या गावठी है? भाभी कौन सी है?
इंग्लिश है, इंग्लिश.
इंग्लिश वाली अच्छी लग. कौन सी है, देसी है कि कौन सी है?
इंग्लिश है.
इंग्लिश है तो पूरा घूमेगा ये पिएगी तो
पूरा टेरेस टेरेस में चक्कर मारेंगे.
चक्कर मारेगा टेरेस में. अच्छा लगे पी के दिखाओ फिर.
तुम पीता है?
दारू की बॉटल से बॉटल में
अवघड आहे बाबा या आंटीचं.
या भाभीनं ना, ह्या भाभीने देशी आणलेली आहे, सरबतामध्ये मिक्स करून थोडी घेऊन बघा कसं वाटतंय तुम्हाला.
चला.
घ्या की, चेस करा आणि प्या की थोडं.
ए, उधर है वो वो एक बोतल. सही बाय का बाय.
आ- मी मी मिरच्या निशिते ग बाई, रुपाली आईच्या ग बाई.
रुपारी आई बाई. रुपारी आई बाई.
मी जातो.
एक आली,
नाही नाही,
एक आली आहे रुपारी.
अहो ते माई कुठे गेला?
कौन सा गाँव?
कोणतं गाणं म्हणू?
कौन सा?
इथे इथे
कोणतं गाणं म्हणू?
हे बावळ
दांडिया
कोणतं गाणं म्हणू असं म्हण.
मन चलो
काय?
घरी जा.
क्या बोलो
हा, सईबाई ग बाई, मी मिरच्या निशिते ग बाई.
क्या चल ग बाई ग बाई
ग बाई ग बाई नाही.
बाई बाई.
बाई बाई.
अवघड आहे बाबा.
वा.
ए, जिनाट लाव, जिनाट, जिनाटवर सगळी नाचतील. बाय अगं बाय, बाय अगं बाय, अगं बाय. हे बघा, हे मिरच्या निसून थोडा वेळ आम्ही कंटाळलो होतो, तर जरासा आम्ही थोडासा ब्रेक घेतलेला आहे आणि जरा थोडं फ्रेश होतोय. आता आम्ही लिंबू सरबत वगैरे पेला पिलोय आता आम्ही. आणि मग आता पिल्यानंतर कसं माणसाला थोडस जरा हे करावं वाटतं, काय म्हणा काहीतरी, काय पीने के बाद क्या होता है, चढ़ जाती है एनर्जी आली आहे आम्हाला थोडीशी, त्याच्यामुळे थोडस आम्ही जरा आता डान्स करतोय. काय काय गं, चिकट तरी लाव. हे बघा, आज टॅरिसवर मी <clears throat> आंब्याच्या पोळ्या बनवलेल्या आहेत. आंब्याचा रस काढून हे बघा, हे अशी ताटं ठेवलेली आहे मी आणि हे खूप छान लागतं चवीला. ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि वेलची पावडर टाकायची असते आणि थोडी साखर टाकायची असते. आंब्याचा रस काढून असं हटवायचं असतो, आपण गव्हाचा चीक कसा हटतो असं हटवायचं आणि असं वाळत घालायचं. तर तुम्हाला जर कोणाला <clears throat> करायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता, मग मी तुम्हाला सांगेल ह्याची रेसिपी कशी आहे ती. आणि हे बघा, ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणीच्या मिरच्या आहेत. हे बघा, ही बेडगी मिरची आहे, ही बेडगी मिरची आहे आणि ही लवंगी मिरची आहे. आणि हे बघा, हे आहेत ना वडे घातलेत माझ्या मैत्रिणीनं, पण हे असे वडे आमच्या घाटी लोकांमध्ये नाही घालत, पण हे आहेत ना त्या महाबळेश्वरची आहे ती, तर त्यांच्याकडे असेच मोठे मोठे वडे घालतात. आणि हा वडा अं, कालवणात गेल्यानंतर एवढा एक एक फुगणार आहे आंब्यावर.
डान्स. मिरची
काय
मुंगी मिरची.
आई मी कोल्हापूरची.
मला म्हणते.
हाय हाय.
मला म्हणते
मी vaishali bodake यांच्या चॅनल थ्रू बोलत आहे. आमचा व्हिडिओ कसा वाटला तसे आम्हाला कमेंट करा, शेअर करा.